हॅलो, नमस्कार सर.
हां हां नमस्कार.
हां नमस्कार.
अ, मंत्री साहेब खरात तुझ्याशी मंत्री साहेब बोलतो म्हणतात.
हां हां ऊर्जामंत्री बोलतोय.
एक मिनिट.
मोर्चा कुठल्या मागणी करता आपला?
साहेब, आपले का रोजंदारी कामगार पद्धतीच्या धर्तीवरती आम्हाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आमची मागणी चालली होती. जे कंत्राटदार आमच्या पगारातनं पैसे काढून घेतात.
मग ते तुम्ही तर ते माझे आपल्याला बसूनही सोडता आला असतं, मोर्चा काढायची गरज काय?
हां हां
आपल्याला बसूनही मार्ग काढता आला असता ना.
हो ना साहेब, आपले मीटिंग पण झाल्या नाहीत, परत त्याच्यावरती चर्चाही झाली नाही, अहवाल सकारात्मक होता तरी पुढं झालं नाही. अशा माध्यमातनं आज हां
तुम्ही एक काम करा, आता मोर्चा स्थगित करा आणि पंचवीस तारखेला बैठक लावा तुम्ही.
किती तारखेला?
पंचवीस तारखेला वाटल्यास सर्वांना माझ्या माईकवर अनाउन्समेंट करून द्या की पंचवीस तारखेला मंत्री बैठक घेणार
पंचवीस तारखेला. बरोबर
आणि त्यामुळं आपण तिथे जो पायी मोर्चा तो थांबवा आणि पंचवीसला मी मिटिंग घेतो आणि निर्णय करून देतो.
बरोबर बरोबर. पण आता सध्या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हजार एक कामगार आहेत, ते ताब्यात घेतलेले आहेत.
ते माईक ओपन करा, माईक ओपन करा, माईक ओपन करून त्या ठिकाणी सर्व कामगाराला मी विनंती करतो आणि ते पोलिसांना विनंती करतो की त्याला सोडून द्या म्हणून.
हां नाही ना, गाडीमध्ये आहे. हां हां नाही, आता पोलिसांना तुम्हाला सी पी ऑफिस पुण्याला सांगावं लागेल फक्त. आम्ही आता गाडीमध्ये आहोत.
मी सीपी ऑफिस पुण्यालाही सांगतो, तिथल्या असल्या लोकांना सांगतो तुम्ही कुठं आहे, तिथे आहे का मोर्चामध्ये?
त्या गाडीमध्ये आहे, आम्हाला हे केलं आहे ना, ताब्यात घेतलेलं आहे, डिटेन केलेलं आहे.
तुम्ही सांगतो ना, दोघांनाही सांगतो, तुम्ही त्या कामगारांनाही माझं बोलणं करून द्या माईकमध्ये, ओपन माईकमध्ये.
हो हो, कामगारांचेच ओपन ऐकतायत, सगळ्या कामगारांनी ऐकलेलं आहे तुमच्या भावना.
मी पंचवीस तारखेला सर्व कामगारांना विनंती करतो की पंचवीस तारखेला याची बैठक होईल आणि यातला योग्य मार्ग काढू आपण.
हो हो, धन्यवाद साहेब, धन्यवाद सगळ्या कंत्राटी काम.
आता मी सीपी ऑफिसला सांगतो की तुम्हाला सर्व सोडून द्या.
हो हो साहेब, ओके साहेब, धन्यवाद. Okay okay.
हां, सीपीला फोन लावा रे, पुणे सीपीला.